काय लक्षात आलो की सभारनाथ तू मायेचा दे आसरा, साथ प्रेमाची दे रे रसिका तुझ्या लेकरा. नयनानी हे रूप पाहू दे, तुझा सहारा जगी या मला. आशीर्वाद हा पाठी राहू दे, अरे करताना ही सादर कला. आलो रंगना गीत गायना, द्यावा खरा सरा. पाहुनिया ही माया तुझी, पाहुनिया पाहुनिया ही माया तुझी, पाहुनिया. आहा आ
चौदा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती, सुख करता दुःख हरता, विघ्नहर्त्या गजाननाला वंदन करून नटराजा या नटेश्वराला त्रिवार अभिवादन करून हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज बहुजन प्रतिपालक सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी जाणता राजा अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत राजे शिव छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून राज्यमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना त्रिवार मानाचा मुजरा करून भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून मराठी अस्मितेचा मानबिंदू सरसेनापती अखंड महाराष्ट्राचा ठाण्यावाग हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना मानाचा मुजरा करून या मुंबईची रखवाली तुमची आमची पालनहार आई मुंबा देवींना त्रिवार वंदन करून आजच्या कार्यक्रमाचे आयोजक कोकणातील युट्यूबर्स आयोजित शक्ती आणि तुरा असा नाचाचा जंगी सामना आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या ठिकाणी शक्तीवाले श्री झोलाई कोटेश्री नाच मंडळ तसेच कलगीतुरा समाज उन्नती मंडळ मुंबई मंडळाचा मी शाहीर राजेश निकम, मुक्काम सवेणी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, निर्मित शाखा सुंकाई देवी नृत्य कला पथक अडूर गुहागर मुंबई यांच्या वतीनं जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या ठिकाणी मित्रांनो प्रथमतःच आज खास करून धन्यवाद देईन कोकणातील युट्यूबर्स जे माझे मित्र आहेत, त्यांच्या अथक परिश्रमानं, त्यांच्या अथक प्रयत्नानं आज या अजान कलाकाराला ही छोटीशी सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल प्रथमतः तुमचे आभार मानतो. आणि मित्रांनो सांगायला अभिमान वाटेल की मुंबई रंगमंचावरचा आजचा हा पहिला प्रयोग तुम्ही सर्वांनी हाऊसफुल करून दाखवला, त्याबद्दल माझ्या मंडळाच्या वतीनं तुम्हा सर्वांना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि म्हणून मित्रांनो या ठिकाणी आपल्या सर्वांचा जास्त वेळ न घेता आज मला संगीताला साथ देतात माझे ढोलकीपटू विशालदादा सुतार, त्याचप्रमाणे कीबोर्डला मला साथ देतात माझे बंधू आणि सर्वांच्या परिचयाचे पंकजदादा काताळे, बेंजोला मला साथ देतात माझे बंधू सौरभदादा देवरुखकर, त्याचप्रमाणे ऍक्टोपॅडला मला साथ देतोय माझा भाऊ प्रणव काताळे, आपल्यापर्यंत हा आवाज पोहोचवण्याचं काम करतायत ते माझे बंधू आणि कोकणातील नामांकित असे एक साऊंडवाले आमचे राजूदादा पडे आणि त्यांचे संपूर्ण सहकारी मित्र, या सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमासाठी एक वरिष्ठ शाहीर वर्ग, ख्यातनाम शाहीर वर्ग देखील अशा गर्दीमध्ये उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये माझे गुरु समान मला असणारे आदरणीय मधुकर बाबा पंधरे देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे बुवांचे गुरुवर्य सन्माननीय भानुजी झिमन देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच शक्तीवाल्या ख्यातनाम गायिका तेजलजी पवार मॅडम देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे तुरेवाले ख्यातनाम शाहीर मला गुरु समान असणारे आदरणीय तुषारजी पंधरे माऊली देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे अमोलदादा भातडे, संदेशदादा पालकर ही सर्व शाहिरी मंडळ आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी प्रतिष्ठित मान्यवर, त्याच्यामध्ये सन्माननीय दिनेशजी कुर्तनकर साहेब आज वेळात वेळ काढून साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले आहेत, त्यांना देखील मानाचा मुजरा करतो. तसेच ग्रंथ उपासक सन्माननीय संदीपजी सावंत माऊली आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत.